नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक आगळा वेगळा पदार्थ बनवलेला आहे. नाश्त्याचा पदार्थ आहे हा, नक्की आवडेल तुम्हाला. आज आपण बाजरीच्या भाकरी ज्याला आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील असे खमंग बाजरीच्या पिठापासून थालीपीठ बनवलेले आहेत. अप्रतिम चवीचे थालीपीठ झाले होते आणि अतिशय पौष्टिकसुद्धा असतात. तर बऱ्याच जणांना बाजरीच्या भाकरी आवडत नाहीत, तर अशा पद्धतीने पौष्टिक बनवून आपण खाऊ घालू शकताय त्यांना. मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकताय. दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवू शकताय, नाश्त्यासाठी बनवू शकताय. तर अप्रतिम चवीचे थालीपीठ बनलेले होते माझे. नक्की शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि साधी सोधी पद्धत वापरलेली आहे, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. 10 ते 15 मिनिटात आपला नाश्ता बनवून तयार होतो. आता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यात हिरवी मिरचीचंच तिखट घालणार आहे, दुसरं लाल तिखट वगैरे मी काय वापरणार नाही. एक 7 ते 8 मी मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण किंवा मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर आता इथं बघू शकताय मोठ्या नाश्त्याच्या चमच्याने मी एक 2 चमचे इथं धने घेतलेले आहेत, अख्खे धने आहेत. धन्याने खूप छान टेस्ट येते, तर धन्याचं प्रमाण मी 2 चमचे इतका ठेवलेला आहे. आणि आता इथं बघू शकताय मी 1 चमचा जिरं घालून घेतलेला आहे. जिरं मी याच्यामध्येच टाकत आहे, नंतर मी पिठामध्ये वगैरे जिरं वापरणार नाही. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, बारीक वाटलंही जाईल आणि चवही छान लागेल याची. तर आता याला बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ते बघू शकताय मस्त असं वाटून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मी अगोदरच पीठ भरून घेतलेलं आहे. पीठ गच्च बाजरीचं पीठ भरून घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं दाबून भरून घेतलं होतं मी. तर बघू शकताय एक वाटी पूर्ण असं गच्च भरून घेतलं होतं आणि एक सपाट वाटी घेतलं होतं. आणि आता याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने खुसखुशीतपणा येतो या बाजरीच्या थालीपीठाला. तर थालीपीठही म्हणू शकताय, धपाटेसुद्धा म्हणतात कोण कोण. तर आता इथं मी ओवा हातावर क्रश करून टाकत आहे, पचायला थोडंसं हलकं जातं ना हा नाश्त्याचा पदार्थ. तर आता इथं ओवा क्रश करून टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जे काही मीठ आत्ताच टाकून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला पीठ मळल्याच्या नंतर मिक्स करता येणार नाही मीठ, तर आत्ताच टाकून घ्यायचं आहे. आणि आता वाटलेलं वाटण जे आहे ते मी सगळंच टाकत आहे. तर बघू शकताय जरा चटपटीतपणा येतो किंवा झणझणीत होतात थालीपीठ, दह्यासोबत वगैरे खायला चव छान लागते याची, म्हणून मी तिखटाचा प्रमाण थोडासा मीडियम ठेवलेला आहे. आता छोटी वाटी किंवा नाश्त्याचा जो मोठा चमचा असतो त्या चमच्याने एक 2 ते 3 चमचे मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत. पांढऱ्या तिळाचं प्रमाण थोडासा जास्तच ठेवा, म्हणजे चव छान लागते याच्याने.
जेव्हा दाताखाली येतं थालीपीठ खाते वेळेस तेव्हा चव छान लागते. पाव चमचा इतकी हळद, एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतला होता ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर मार्केटमध्ये ताजी ताजी येते तर ती आणली होती मी आणि त्याचा प्रमाण पण जास्तच टाकलेलं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता कोथिंबीरचा. तर बघू शकताय आता इथं मी सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तेल घातलेलं आहे. तेलाच्या पळीने एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्याने काय होतं, खुसखुशीतपणाही येतो आणि टेस्ट थोडीशी छान लागते, म्हणून मग मी इथं तेलाचा वापर केलेला आहे खुसखुशीतपणा येण्यासाठी. तर एकजीव करून घ्यायचं आहे सगळंच मिश्रण आपल्याला असं चोळून चोळून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आता जसं थालीपीठाचं पीठ असतं तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी किती लागलं ते पुढं चालून मी तुम्हाला सांगेलच. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर त्या वाटीने मला 2 वाटी आणि वरती 1-2 चमचे पाणी लागलेलं होतं. तर मस्त असं पीठ आता मळून झालेलं आहे आणि आता आपण इथं थालीपीठ बनवून घेऊया, थापून घेऊया म्हणू शकताय. तर एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि कपडा ओला करून घेतलेला आहे. रुमालसुद्धा घेऊ शकताय कॉटनचा. हा माझा चपात्या बनवायचा कपडा आहे, मी तोच घेतलेला आहे. आणि असं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, जी कितपत मोठे करायचे आहेत त्याच्यावर डिपेंड आहे. मी छोटे छोटेच थालीपीठ करणार आहे. तर असं बोटाने थापून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला थापून घ्यायचं आहे. पातळसर थापून घ्यायचं आहे, जास्त जाडसर करायचं नाही. तर बघू शकताय अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. अप्रतिम लागतात असे थालीपीठ. नक्की ट्राय करा, कधी ट्राय केलेलं नसेल तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही रेसिपी नक्की बनवून पहा, म्हणजे तुम्हाला आवडेलच. बऱ्याचदा प्रश्न पडलेला असतो की नाश्त्याला काय बनवायचं, पण झटपट व्हावं असं वाटतं आपल्याला आणि जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही या थालीपीठ बनवण्यासाठी. अतिशय खमंग असं थालीपीठ बनवून होतं हे. तर बघू शकताय मध्ये एक होल पाडून घेतलेला आहे मी. आणि आता इथं तवा मी अगोदरच गरम करून घेतलेला आहे. आणि आता हे थालीपीठ असंच कपड्यासकट उचलायचं आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडंसं वरनं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे थालीपीठ कपड्याला चिटकणार नाही, खाली तव्याला चिटकून जाईल. परत तो कपडा धुवून घ्यायचा आणि त्याच पाण्याने प्यायचा आणि त्याच्यावर अशाच पद्धतीने थालीपीठ थापून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता इथं बघू शकताय एखादा अर्धा मिनटं याला काहीच करायचं नाही किंवा चमचा वगैरे काय लावायचं नाही. थोडंसं हडकल्यासारखं वाटलं की वरची बाजू तर याच्यावर आजूबाजूने तेल सोडून घ्यायचं आहे. जे होल पाडून घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये सुद्धा तेल घालून घ्यायचं आहे आणि अजिबात चिटकत वगैरे नाही हे. तर बघू शकताय मस्त तेलाचं प्रमाण आता हे झाल्याच्या नंतर पलटी मारून घ्यायचं आहे. बघू शकताय खालची बाजू किती छान भाजली आहे आणि मस्तच दिसत आहे या व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय बाकीचेही थालीपीठ मी अशाच पद्धतीने थापून घेणार आहे. नक्की ट्राय करा, आवडीने खातील सगळेजणच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडले होते माझ्या घरात. तर आता तुम्हालासुद्धा आवडतील, तुमच्या घरातल्या माणसांनासुद्धा. तर बघू शकताय मस्त असं खालून वरून खमंग असं भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. हे बघा मस्त अशी खालची बाजू भाजून झाली की मग परत वरची बाजूसुद्धा तशीच खमंग अशी भाजून घ्यायची आहे. अप्रतिम चवीचे थालीपीठ आता रेडी झालेले आहेत म्हणू शकताय. खमंग असं भाजून झालेलं आहे आता थालीपीठ आपलं, बघू शकताय मस्त. आता एका जाळीवर काढून द्यायचं आहे. तुमच्याकडे जाळी अवेलेबल नसेल तर एक पुरणाची चाळण असते, त्या चाळणीवर सुद्धा काढलं तरी चालेल, म्हणजे घाम सुटणार नाही म्हणून सांगते ही टिप्स. तर अशाच पद्धतीने बाकीचेही थापून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.